नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात देखील विसरू
सावलीने सांगितले आता सगळ्यांसमोर तिच्या गाण्याचं सत्य. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता त्यावेळेस तुम्ही पाहिलंच असेल की आता मेंदळे कुटुंबामध्ये खूप मोठा असा जंगी कार्यक्रम ठेवलेला असतो, पण त्या कार्यक्रमामध्ये मात्र सावलीच्या आईबाबांना देखील बोलवलेलं नसतं आणि त्यामध्ये ताराच्या आईबाबांना देखील बोलवलेलं नसतं. पण ते सगळेजण मिळून एक भन्नाट प्लॅनिंग करतात आणि म्हणतात की काही जरी झालं ना तरी आईबाबांना इथे बोलवायचंच. तर त्यावेळेस मात्र तारा म्हणते की माझ्या आईला इथे बोलवलंच पाहिजे, कारण की तिचं इथं मान आहे आणि ती इथे ती साडी घेऊन आलीच पाहिजे. त्यावेळेस सावलीच्या आईबाबा देखील आता त्या ठिकाणी यायला निघालेले असतात. पण मात्र हे सगळं घडत असतं त्यावेळेस मात्र सावली म्हणते की मी त्यांना थांबवू कसं, कारण की तिच्या हातात तर काहीच नसतं ना. तर मित्रांनो, आता जेवणाचा खूप मोठा कार्यक्रम देखील ठेवलेला असतो, त्याच्यामुळे सावलीच्या आईबाबा देखील तिकडून येतात. पण त्यावेळेस मात्र आता तिलोत्तमा या सगळ्यांना परवानगी देखील देते. त्यावेळेस मात्र सारंगचा हा सगळा काही प्लॅनिंग असतो, कारण की सारंग म्हणतो की काही जरी झालं तरी आता या ठिकाणी आपण सगळ्यांना बोलवूया. तर सावलीच्या आईबाबा त्या ठिकाणी आलेलं पाहून मात्र तिलोत्तमाला देखील बरं नाही वाटत, पण आता शेवटी पर्याय नसतो तिच्याकडे देखील, कारण की तिला वाटतं की आता सगळ्यांनी बोलवलेलं आहे तर काही देखील हरकत नाही. तर एकीकडे मात्र ताराची आई आलेली असते, त्यावेळेस मात्र सगळेजण खूपच खुश असतात. तर ॲक्च्युली सगळेजण खूप खुश असतात, त्याच ठिकाणी मात्र आपल्या सावलीच्या आईबाबांची देखील एंट्री होते. त्यावेळेस मात्र भैरवी वजे म्हणते की तू यांना देखील बोलवलेलं आहे, माझा अपमान करण्यासाठी यांना इथे बोलवण्याची यांची लायकी तरी आहे का? पण हे असं ऐकल्याच्या नंतर सावलीच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण की सावलीला भैरवी वजेचा राग येणं साहजिकच आहे. सावली भैरवी वजेवरती चांगलीच चिडते आणि त्यावेळेस मात्र भैरवी वजे सगळ्यांसमोर म्हणते की तिलोत्तमाला जर ह्यांना इथे बोलवायचं होतं तर मला इथे बोलवलंच कशाला, यांची लायकी देखील नाही, माझा इथे अपमान झाला, त्याच्यामुळे आता मी इथून आत्ताच्या आता निघून जाते. त्यावेळेस मात्र तारा देखील म्हणते की सावली, तुला काय गरज होती तुझ्या आईबाबांना बोलवायची, तुझ्यामुळे माझ्या मम्माला किती त्रास झाला तू पाहिलं ना. पण त्यावेळेस मात्र सारंगला खूप वाईट वाटत असतं. सारंग म्हणतो की हे असं काय होऊन बसलं, कारण की सगळेजण सावलीच्या आईबाबांना बोलायचा यांना अधिकार दिलाच कोणी मुळात. तर हे सगळं सारंग देखील आता सावलीची बाजू घेतो आणि सगळ्यांना सांगतो की सावलीच्या आईबाबा इथे काय येऊ शकत नाही, बाबा तुम्ही प्लीज या आणि इथे बसा. त्यावेळेस मात्र भैरवी वजे ताटावरची उठते आणि सगळेजण शॉकमध्ये पडतात. त्यावेळेस मात्र ही ऐश्वर्या देखील म्हणते की काही गावंढळ लोकांना आणि ह्या मूर्ख मुलीच्या आईबाबांना कोणी बोलवायला सांगितलेलं, त्याच्यामुळे एवढ्या मोठ्या भैरवी वजेचा या ठिकाणी अपमान झाला. तर त्यावेळेस मात्र तारा म्हणते की माझी मम्मा किती मोठी, किती पॉप्युलर आहे, तिच्यामुळेच तुम्ही आज काय जे आहेत ना ते आहे, तुमची लायकी देखील नाही आमच्या बरे बराबरी करण्याची. पण त्यावेळेस मात्र सावलीला वाटतं की आता खूप वेळ झाला, खूप यांचं सहन केलं, त्याच्यामुळे आता जे काय आहे ना ते फायनली सांगूनच टाकायचं. त्यावेळेस मात्र भैरवी वजे घर सोडून चाललेले असते, म्हणजेच त्या घरातून बाहेर निघायला जाते. त्यावेळेस मात्र सावली जाऊन तिला थांबवते आणि म्हणते की तुम्ही एक मिनटं थांबा माई, कारण की मी आता खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. तुम्हाला माझ्या आईबाबांसोबत बसायचं नव्हतं ना, तर आता मी देखील खूप मोठा निर्णय घेतलेला आहे की सारंग सरांना मी सगळं काही गाण्याचं सत्य सांगणार आहे. त्यावेळेस मात्र भैरवी वजेच्या पायाखालची माती सरकते, कारण की शेवटी आता भैरवी वजेला सावलीचे पाय धरल्याशिवाय काही ऑप्शनच उरलेला नसतो, कारण की तिला देखील वाटतं की आता ती तरी काय करणार, कारण की ज्यावेळेस मात्र सगळ्यांना सत्य समजेल त्यावेळेस त्या ठिकाणाहून भैरवी वजेलाच नाही तर ताराला देखील त्या घरातून हाकलून देतील आणि ताराची इज्जत काही देखील त्या घरामध्ये राहणार नाही, हे सगळ्यांना चांगलंच समजलेलं असतं.
पण त्यावेळेस मात्र आपली बिचारी सावली आता सगळ्यांसमोर सत्य सांगायचं ठरवते. त्यावेळेस मात्र भैरवी वजे म्हणते की जाऊ दे, सावली देखील माझ्या मुलीसारखीच आहे आणि तिच्या आईबाबा देखील माझ्यासारखेच आहेत ना, त्याच्यामुळे काय एवढं, आली तर चांगलीच गोष्ट झाली. त्यावेळेस मात्र भैरवी वजे स्वतःचे रंग परत बदलते. पण मित्रांनो, आपली सावलीने आता फायनली निर्णय घेतलेला असतो की सारंग सरांना सगळं काय सत्य सांगून टाकायचं. तर तुम्हाला काय वाटतंय, सावलीने असं केलं तर कितपत योग्य राहील हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि आपल्या सावलीने जर सारंग सरांना सत्य सांगितलं तर ह्या ताराचं काय होईल? ताराला त्या घरामध्ये कोणी कुत्र्यासारखी देखील किंमत देणार नाही. याबाबत आपलं मत नक्की नोंदवा आणि पुढील अपडेट पाहण्यासाठी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.